नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. आज बावीस जानेवारी आणि आजचा दिवस मुंबईसह संपूर्ण भारतवासियांसाठीच महत्त्वाचा आहे, कारण आजच्याच दिवशी अयोध्येमध्ये राम मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि हा जो सगळा उत्साह आहे तो मुंबईत सुद्धा दिसतोय. मी आता सध्या आहे मुंबईतल्या sion परिसरामध्ये. sion इथल्या या दळवी उद्यानामध्ये खूप छान पद्धतीनं एक अ, सोहळा जो आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि याच संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमदार प्रसाद लाड सर. lokmatmumbaiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सर, आज एवढ्या वर्षांनी राम मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि आपल्या पंतप्रधानांच्या हस्ते तिथे राम मंदिरात रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. नेमक्या तुमच्या यावेळी भावना काय आहेत, काय वाटतंय?
निश्चितपणे एक पाचशे वर्षापूर्वीचं हिंदूंचं स्वप्न पूर्ण होत आहे, त्याचा आनंद आहे, पण अंतःकरण देखील भरून आले. आपण पाहिलं असेल की मगाशी आपण काही शॉर्ट्स देखील त्यामध्ये घेतले. भजन, रामाचा जय जयकार, रामनामाचा जप, भजन गाण्याचा कार्यक्रम देखील आम्ही केला, मिठाई वाटली, पूजापाठ, विधिवत पूजा केली आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, सन्माननीय सरसंघचालक परमपूज्य मोहन भागवतजी, राज्यपाल आनंदीबेन पटेलजी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री सन्माननीय योगी आदित्यजी, महंत दासजी हे सर्व पूजापाठ करत होते. आणि पंतप्रधानांच्या हस्ते ज्या वेळेला रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि रामलल्लाची मूर्ती दिसली तेव्हा अक्षरशः आनंद होता, पण डोळ्यातनं पाणी देखील आलं. आता देखील बोलताना ते भावूक झाल्यासारखं वाटतंय आणि एक वेगळ्या अर्थाने आम्ही देखील दिवाळी साजरी करायचा प्रयत्न करतोय. आपण इथे पाहत असाल शंभर फूट बाय एकशे वीस फुटाची भव्य दिव्य अशी प्रभू रामाची रांगोळी, त्याबरोबर राम मंदिर आणि भगवा हिंदुत्वाचा प्रतीक असलेला झेंडा आणि धनुर्धारी राम अशी रांगोळी एकशे वीस फुटाची आम्ही केलेली आहे. आणि मला वाटतं की ह्यामध्ये संध्याकाळी लाईट साऊंड शो देखील होणार आहे. आपण इकडे जर मागची प्रदर्शनी पाहिलीत तर पंधराशे अठ्ठावीसपासून फार बाबर, हुमायूपासून ज्या ज्या लोकांनी रामलल्लाच्या तेव्हाच्या जन्मस्थळावरती हल्ला केला त्याचा इतिहास आणि त्याचा संघर्ष जो संपला दोन सहा डिसेंबर एक एकोणीसशे ब्याण्णव साली आणि त्यानंतर आज राम राम मंदिराची प्रतिष्ठापना याची प्रदर्शनी देखील केलेली आहे. त्यामुळे तरुण लोकांना, तरुण मुलांना याची माहिती मिळावी की लोक फक्त म्हणतात की पाचशे वर्षाचा इतिहास आहे, तर पाचशे वर्षाचा नक्की इतिहास काय, तो इतिहास देखील आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ज्या ज्या लोकांनी या संघर्षामध्ये सहभाग घेतला त्या त्या राजांचे, त्या त्या शूरवीरांचे आपल्याला इथे छायाचित्र पाहायला मिळतील. आणि त्यामुळे एक वेगळा आनंद आमच्या मनामध्ये आहे की आम्ही एक आनंद आज उपभोगतोय की आज पुन्हा एकदा एक खरी दिवाळी आज आम्ही साजरी करतोय. माझा असा अंदाज आहे की किमान वीस ते पंचवीस हजार विद्यार्थी या विभागातले या प्रदर्शनीला, या रामाच्या भव्य दिव्य अशा रांगोळीला पाहण्यासाठी येतील. आणि mumbai भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा कार्यक्रम मी एक आमदार म्हणून इथे आयोजित केलेला नाही आहे, तर एक रामभक्त प्रसाद लाड म्हणून आम्ही कार्यक्रम आयोजित केला आहे आणि मला त्याचा आनंद आहे. म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला मनामनामध्ये रग रग में राम ही राम ही भावना मनामध्ये येते आणि प्रत्येक क्षणाक्षणाला मनातून एक आवाज जो निघतो तो फक्त प्रभू श्रीराम, प्रभू श्रीराम, प्रभू श्रीराम.
सर धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून लोकमत मुंबईशी बातचीत केल्याबद्दल.
धन्यवाद.